नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाचा युवा संवाद मेळावा मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात युवा सेनेचे सचिव वरुण सरदेसाई, शिवसेनेचे उपनेते नितीन बानुगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. गेल्या वर्षीच्या मेळाव्याला जेवढी गर्दी नव्हती त्याच्यापेक्षा जास्त गर्दी यावर्षी बालगंधर्व नाट्यगृहात झाली आहे. हे युवा सेनेच्या कामाचे कौतुक आहे, असे सरदेसाई म्हणाले. त्यामुळे जर उद्धव ठाकरे मिरजेत आले तर कसे चित्र असेल, किती गर्दी होईल, असे सरदेसाई आपल्या भाषणात म्हणाले. शिवसेना युवासेना काम करत असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे त्यांनी तोंड भरून कौतुक केले. विशेषतः युवा सेनेचे ऋषिकेश पाटील यांचे काम चांगले चालले आहे. पहिल्यांदा फक्त तानाजी सातपुते होते, आता सिद्धार्थ जाधव आल्याने शिवसेनेची ताकद वाढली आहे, असे सरदेसाई म्हणाले.
या मिरजमध्ये फक्त सातपुते साहेब होते, आता जाधव साहेब सुद्धा आलेले आहेत, त्यामुळे ताकद वाढली की नाही? आधी आपल्याकडे युवा सेनेची सगळी जुनी टीम होती, आता ऋषिकेश सारखा एक नवीन चांगला गडी आलेला आहे. त्यामुळे सांगलीमध्ये, मिरजमध्ये शंभर टक्के शिवसेनेची ताकद वाढणारच आहे. आणि मेळावा संपल्यानंतर सर आपल्याला काही लोकांना भेटायचं आहे, अजून आपली ताकद वाढणार आहे येत्या दिवसांमध्ये. त्यामुळे जसं चित्र या सांगली जिल्ह्यामध्ये आहे तसंच चित्र आज संपूर्ण महाराष्ट्रभरात आहे.
यांनी जिल्हाप्रमुख संजय विभुते, बजरंग पाटील, शहर प्रमुख चंद्रकांत मेगुरे, तालुका प्रमुख संजय काटे, शकील पिरजादे आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. Sunil Patil, seven star news, Miraj.